नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहतात भटकंती न संपणार प्रवास. तर मी आज आले आहे Kokan मध्ये. Kokan मधल्या आपल्या या सिरीजमधला हा पाचवा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओ मध्ये मी आले आहे Malvan ला. Malvan ला आले आहे मी श्री आपली देवी भराडी या मंदिरामध्ये आलेले आहे. ही देवी आपली खूपच जागृत आहे आणि नवसाला पावणारी देवी आहे अशी या देवीची व्याख्या आहे. तसेच या मंदिराचं काम वगैरे चालू असलेलं आपल्याला दिसत आहे. आणि एक आहे की या मंदिरामध्ये व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण मंदिराचा परिसर आणि मंदिर हे बाहेरूनच पाहणार आहोत. तुम्ही माझ्या समोर बघू शकता, इथे आपल्याला गाड्या पार्किंगसाठी जागा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर देवीच्या मंदिराच्या बाहेर जो छोटा परिसर आहे तिकडे फळ फुलांची दुकानं आहेत. एक छोटासा उपहारगृहही आपल्याला दिसत आहे. आपण जाऊन विश्रांती करू शकतो दर्शन घेतल्यानंतर. तर माझ्या मागे बघाल तर श्रीदेवी भराडी मंदिर आहे. चला आपण मंदिरात जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया.
Malvan तालुक्यापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेले मसुरे गाव, त्यातील आंगणे ग्रामस्थांची एक वाडी आहे. त्या ठिकाणीही श्रीदेवीचे स्थान असून ते भराडावर म्हणजेच माळ रानावर आहे. देवालयांचे माहेरघर असलेल्या मसुरे गावातील प्रसिद्ध देवालय म्हणजे आंगणेवाडी येथील श्री देवी भराडी देवालय. मसुरे आंगणेवाडीची देवी श्री भराडी देवी ही राज्यभरातच नव्हे तर देशभरात नवसाला पावणारी देवी म्हणून तिची ख्याती आहे. मसुरे गावची एक वाडी असलेल्या आंगणेवाडीची महती साता समुद्रपार पोचली आहे ती आई भराडी देवीमुळेच. या देवीबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. भराडावर देवी प्रकटली म्हणून तिला भराडी देवी असं म्हटले जाते. श्री भराडी देवीच्या महात्म्यामुळे आंगणेवाडीला महत्त्व प्राप्त झालेले आहे. ही देवी स्वयंभू असून भरड भागातील एका राईत ही स्वयंभू पाषाणरूपी देवी अवतरली म्हणूनच तिला भराडी देवी असं म्हणतात. आंगणेवाडीत पूर्वी असलेल्या जागेवर जीर्णोद्धार करून या जागी नवीन मंदिर बांधण्यात आलेले आहे. येथे पाषाण मूर्ती असून तिची नियमितपणे पूजा अर्चा केली जाते. दररोज नवस फेडणाऱ्या भाविकांचीही इथे मोठी गर्दी असते. या देवीच्या मंदिरातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे फेब्रुवारी महिन्यात होणारा यात्रोत्सव होय.
तर कसा वाटला तुम्हाला आपल्या श्री देवी भराडी मंदिराचा हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. हो, आणि आपल्या भटकंती न संपणार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, मजेत राहा, फिरत राहा. धन्यवाद.